shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा जुलैला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेल्या आहेत आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर येते ती पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशींमध्ये या एकादशीचं एक विशेष महत्त्व आहे. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते, म्हणून या दिवशी सर्वजण व्रत करत असतात आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतात. याच आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं. ही एकादशी मनोकामना पूर्ण करणारी एकादशी आहे. तसेच पुत्रदायी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. एकादशी या तिथीला अन्य दिवसांच्या तुलनेमध्ये प्रत्येकामधील सात्विकता सर्वात अधिक असते, त्यामुळे या दिवशी साधना करणं अधिक सोपं जात असतं आणि या साधनेपासून होणारा लाभ जो आहे तर तो सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. आणि म्हणूनच या आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक प्रभावी उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या केल्या जातात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला या एका झाडाला स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्याने घरात सदैव लक्ष्मी नांदेल, नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एकीकडे विज्ञान सांगते की पृथ्वीवरील जीवन झाडे आणि वनस्पतीशिवाय शक्य नाही, तर दुसरीकडे शास्त्रात काही झाडे आहेत तर ती दैवी आणि चमत्कारी मानली जातात. धार्मिक श्रद्धाच्या आधारे अशी काही झाडं आहेत की यांची पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या झाडांची पूजा केल्याने शुभ फळ प्राप्त होते. तसेच या झाडांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपण या वृक्षांची पूजा केली तर नक्कीच नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा आपल्याला प्राप्त होतील. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्नसुद्धा करत असतो, कष्टसुद्धा करत असतो, पण कधी कधी कष्ट आणि मेहनत करूनही आपली कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नाही. आणि जर तुम्ही या आषाढी एकादशी दिवशी या वृक्षांची पूजा केली, या झाडांना हात लावला तर नक्कीच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि घरात सदैव लक्ष्मी नांदेल, घरातील दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. यामध्येच असं एक झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. एकादशी तिथीला तुळशीच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं.
तुळशीचं रोप हे घरामध्ये असणं अतिशय पवित्र मानलं जातं. कोणत्याही शुभ कार्यात तुळशीच्या पूजनाला स्थान दिलं जातं. असं म्हणतात की हे रोप घरात लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. तसेच नियमितपणे तुळशीची पूजा केल्याने घरामध्ये संपत्ती जी आहे तर ती वाढत जाते. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी या तुळशीची पूजा जी आहे तर ती करायची आहे. एकादशी तिथीला माता तुलसीचं व्रत असतं, यामुळे तुळशीला जल अर्पण करायचं नाही, त्याचबरोबर तुळशीला स्पर्शही करायचा नाही. जी काही सेवा करायची आहे ती तुम्हाला दुरूनच करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हळदी कुंकू थोडंसं पाणी टाकून मिक्स करायचं आहे. तुळशीच्या वृंदावनवरती एक स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर न तुळशी मातेला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. आणि तसेच ज्या कुंडीमध्ये तुम्ही रोप लावलेलं आहे त्या कुंडीला हळदी कुंकू अक्षर तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला माता तुलसीला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहेत. यानंतर ना या तुळशीला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. या प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या प्रदक्षिणा करून झाल्यानंतर ना तुमचा उजवा हात या तुळशीच्या वृंदावनला लावून तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. जी पण तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. या एकादशीच्या दिवशी तुळशीमध्ये दैवी शक्ती ही खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि यामुळेच या दिवशी जर तुम्ही तुळशीची अशा पद्धतीने पूजा करून या वृंदावनला हात लावून जर तुमची इच्छा व्यक्त केली तर शंभर टक्के तुमची इच्छा ही पूर्ण होते. त्याचबरोबर भगवान विष्णूंना दुसरं झाड प्रिय आहे ते म्हणजे केळीचं झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये हे एक अतिशय शुभ वृक्ष मानला जातो. या झाडाला भगवान विष्णूंचे प्रतीक मानले जाते आणि त्यामुळे या झाडाची जर आपण पूजा केली तर बिघडलेली कामे त्याचबरोबर रखडलेली कामे जी आहेत तर ते पूर्ण होतात. भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावरती होत असते. यामुळे या दिवशी या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. सोबतच तुम्हाला या झाडाखाली एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या झाडाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर या वृक्षाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. या प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर आपला उजवा हात लावून तुम्हाला तुमची इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. या दिवशी या वृक्षाची पूजा केल्याने भगवान विष्णूंच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. यानंतर ना पुढचं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पिंपळ वृक्षाला भगवान विष्णूंचं संपूर्ण रूप मानलं जातं. एकादशी तिथीला आपण भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो आणि साक्षात या वृक्षामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे एकत्रित वास करत असतात. पिंपळाचं झाड हे अतिशय पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. जर आयुष्यामध्ये आपल्याला नेहमी अडचणी येत असेल, नेहमी अडचणींना आपल्या सामोरे जावं लागत असेल तर तुम्ही या वृक्षाची जर पूजा करायला सुरुवात केली तर जीवनामध्ये अडचणी ही नावाला सुद्धा उरत नाही.
तसेच या झाडाची पूजा केल्याने सर्व त्रास दूर होतो, शनिदोष देखील दूर होतो. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी एका तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घेऊन त्यामध्ये चमचाभर काळे तीळ टाकून हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या वृक्षाला हळदी कुंकू लावून सोबतच तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. या तुपाच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. यामुळे या दिवशी तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. दिवा हा लावताना या दिव्याखाली तुम्हाला हळदीचा आसन द्यायचा आहे आणि यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर ना तुम्हाला या वृक्षाला अकरा किंवा एकशे आठ प्रदक्षिणा करायच्या आहेत. या प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर या वृक्षाला तुम्हाला उजवा हात लावून तुमची मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. या दिवशी तुम्ही जर तुमची इच्छा व्यक्त केली तर साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. त्याचबरोबर या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं, कारण या दिवशी चातुर्मास सुरू होतो. चातुर्मासामध्ये भगवान श्री हरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात आणि संपूर्ण कारभार जो आहे तर तो भगवान शिवशंकरांकडे सोपवत असतात. यामुळे या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच भगवान शिवशंकरांची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून आपल्याला या दिवशी बेलवृक्षाची सुद्धा पूजा करायची आहे. बेलवृक्ष हे देखील खूप शुभ मानलं जातं. या झाडाची पाने भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहेत. या दिवशी भगवान शिवशंकरांना बेलाची पानं अर्पण केल्यावर जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि म्हणूनच आपल्याला या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे. यानंतरनं तुम्हाला या वृक्षाखाली शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या वृक्षाला सात प्रदक्षिणा करून तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि उजवा हात लावून मनोमन तुमची इच्छा ही व्यक्त करायची आहे. तसेच जर तुमच्या घरी शमीचं झाड असेल तर या शमीच्या झाडाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. शमीची पानं जी आहेत तर ती सुद्धा भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहेत. या दिवशी अनेक जण तुळशीच्या पानांसोबत शमीची पानं जी आहेत तर ती भगवान विष्णूंना अर्पण करत असतात. यामुळे भगवान विष्णू हे प्रसन्न होतात. या झाडाला तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, हळदी कुंकू लावायचा आहे आणि तुमची मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर ही जी पाच झाडे आहेत तर या पाच झाडांची पूजा आपल्याला येत्या आषाढी एकादशीला करायची आहे. या पाचपैकी तुमच्या घराजवळ जे पण झाड असेल त्या झाडाची तुम्हाला पूजा करायची आहे. सर्व झाडांची पूजा तुम्हाला करण्याची गरज नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.